नाही नाही नाही
2160, 61, 70, 71, 72, 73, 74, 2174, 2175, 2175 रुपये एक दोन, 2175, 2176, 2176 रुपये,
77
77, 20 नाही, 20 20, 2177, 78, 2178 रुपये तीन,
भाऊ बोला ना.
55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 2000 रुपये, 2001, 2002 रुपये, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 2010 रुपये, 50,
किती झाले? 50,
51,
51, 60,
60,
61,
61, 63,
63,
64,
64, 70,
70,
71.
71, 72, 72 रुपये, 73, <laughs> चला 73 झाले, फक्त 2073 रुपये, <laughs> 2073, 74, 80 रुपये, 81, 85, 86, 90 रुपये, 91, 92 रुपये, रुपये 3, हा नमन भाऊचे
72. माझा विचार नाही. फक्त 2000 74, 81, 86, नमन भाऊच्या 90 करा. 91. त्यामुळे
2152, 53, 2160, 61, 70, 71,
60,
71, 81.
80, 81, 82,
माल आहे भाऊ, आज आवक कमी
हा माल आहे 2 मिनिटं.
गाडीला कमी आहे.
2182 रुपये, 83 रुपये, 84, 2184 रुपये, 3 पीटी 2201,
2
दोन करा.
2202, 22 3, 22 10, 22 11, 22 20, 22 21, 30, 22 31, 22 किती 35, 22 36, 37, 2237 रुपये, 2237 1 2, 38, 39, 40, 41, 42, 43, 44
10 44 झाले.
रुपये 3,
किती झाले?
19 51, 2050 करू,
51 झाले.
2050 झाले त्यांचे 51 बी
2050 51, 52, 53, 60 रुपये, 61, 65, 66, 70, 71, 72, 73, 73 रुपये.
60 करा, 65 70.
चला 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 2081 रुपये 3,
बोल रहे तुमको 25 30
2130 रुपये, 2131, 2140, 41, 21 42, 43, 21 44, 45, 46, 47, 2147 रुपये, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 2100 श्री साई 66, 67,
68
68, 2168 रुपये 3,
मध्ये हलका घेतला 68 करा.
2168,
70,
2170, 2171, 2172, 2173, 74, 75, 76, 77, 78, 2178, 2178, 79, 80, 81, 82, 2182 रुपये 1 2, 2182 रुपये 3, 2150 रुपये, 21 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 65, 66, 67, 68, 69, 70, 80, 81, 82, 83, 84, 85, 90, 91, 92, 93, 99, 2199.
72, 74, 76, 78, 80, 82, 51, 52, 54, 56, 58, 60, 62, 64, 68, 70, 81, 83, 90, 92.
60, 65, 70, 71, 72, 73, 80, 81, 90, 91, 92, 93, 99,
73, 81, 91, 93, 22
2200 रुपये. 2201, 22 2, 22 10, 2210 रुपये.
2
2210 रुपये 1 2, 11 रुपये. 22 12, 22 13, 22 15, 22 16, 22 20, 22 21, हा 22 23 24 25 26,
13 16 21 23 देऊन टाक.
2226 रुपये 3, 2201, 22 2, 22 3, 22 4, 22 5, 22 6, 22 7, 22 8, 2208 रुपये.
2.
22 10, 11, 12, 20, 21, 22, 23, 24, 25, 22 25, 2225 रुपये 3 केटी 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 60, 61, 62, 63, 65, 66, 67, 68, 70, 71, 72, 73, 74, 75,
53, 55, 57, 60, 62, 65, 67, 70, 74.
हो, द्या बाई मागं. 76.
किती झाले?
76, 2076, 77, 80 रुपये.
80. 90.
81, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 2100 रुपये. 2101, 21 2, 21 3, 21 10, 11, 12, 115, 16, 17, 18, 58 रुपये 3.